मग आम्ही स्वबळावरती लढू. फिर हम भी डुबेंगे, तुमको भी ले डुबेंगे.
मी निर्णय घेतलेला आहे की राहुरी विधानसभा मतदारसंघातून अ, विधानसभेला उमेदवार द्यायचा, तर काय ठरले नेमकं?
या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला ही जागा सोडावी अशी आमची इच्छा आहे. मागच्या विधानसभेच्या, सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकामध्ये केवळ आमचाच रिपब्लिकन पार्टी, आमचाच निळा झेंडा त्यांच्यासमोर होता. जे काही यश मिळालं ते केवळ आमच्यामुळे मिळालं.
ते तुमच्या मित्रपक्षातूनच उमेदवार होता ज्यांनी कर्डिले यांच्या विरोधात त्यावेळेस निवडणूक लढवली होती. जर ही जागा त्यांनी त्यांच्यासाठीच जर राखू राखीव ठेवली आणि जर त्यांनी संधी दिली नाही रिपब्लिकन पार्टीला, तर मग पुढचं काय धोरण असणार आहे?
मग आम्ही स्वबळावरती लढू. फिर हम भी डुबेंगे, तुमको भी ले डुबेंगे. आमची काय ताकद आहे आम्ही दाखवू आणि ती सीट पडेल.
नमस्कार, Youth Media Marathi मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत सध्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अ, सरचिटणीस अ, राजेंद्र गवई साहेब आहेत. अ, सर, खूप खूप स्वागत आहे आमच्या Youth Media Marathi मध्ये. अ, कशा पद्धतीने आता अ, जसं प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी संपन्न झाली, तुम्ही निर्णय घेतलेला आहे की राहुरी विधानसभा मतदारसंघातून अ, विधानसभेला उमेदवार द्यायचा, तर काय ठरले नेमकं आणि याच्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडीसोबत उमेदवार देणार आहात की इंडिव्हिज्युअल उमेदवार देणार आहात?
अ, ही जी पोटनिवडणूक झाली, या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला ही जागा सोडावी अशी आमची इच्छा आहे. मागच्या विधानसभेच्या, सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकामध्ये केवळ आमचाच रिपब्लिकन पार्टी, आमचाच निळा झेंडा त्यांच्यासमोर होता. यश मिळालं नाही मिळालं, पण जे काही यश मिळालं ते केवळ आमच्यामुळे मिळालं आणि त्यामुळे आता आम्हाला संधी देण्यात यावी. आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे. आमच्याकडे तर अनेक अर्ज आलेले आहेत. केवळ बौद्ध समाजाचाच नाही, अन्य समाजाचा चे सुद्धा अर्ज आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेऊ. कदाचित आम्ही बौद्ध समाजाचा उमेदवार देऊ, कदाचित दुसरा समाजाचा उमेदवार देऊ, परंतु रिपब्लिकन पार्टीला ताकद देण्यासाठी, मूळ रिपब्लिकन पार्टी जो बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे त्याला ताकद देण्यासाठी रिपब्लिकन पार्टीला ही जागा सोडावी अशी कडकडीची विनंती मी आघाडीला करेल.
निश्चितच ज्या पद्धतीने आपण पाहिलं माग तिथून जो उमेदवार देण्यात आला होता अ, की ते तुमच्या मित्रपक्षातूनच उमेदवार होता ज्यांनी कर्डिले यांच्या विरोधात त्यावेळेस निवडणूक लढवली होती. जर ही जागा त्यांनी त्यांच्यासाठीच जर राखू राखीव ठेवली आणि जर त्यांनी संधी दिली नाही रिपब्लिकन पार्टीला, तर मग पुढचं काय धोरण असणार आहे?
मग आम्ही स्वबळावरती लढू. फिर हम भी डुबेंगे, तुमको भी ले डुबेंगे. आमची काय ताकद आहे आम्ही दाखवू आणि ती सीट पडेल.
निश्चितच राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे आता पोटनिवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये जर रिपब्लिकन पार्टीला संधी दिली नाही तर आम्ही स्वबळावर अ, लढू आणि हम तो डुबेंगे सनम सनम तुमको भी ले डुबेंगे अशा पद्धतीची भूमिका गवई साहेब या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत आहेत. यानंतर अ, आपण पाहतो की तुम्ही काँग्रेस सोबत आहात, काँग्रेस सोबत तुमची आघाडी आहे आणि आपण जर पाहिलं तर संगमनेरला काही वर्षांपर्यंत अ, काँग्रेसचं गड मानलं जायचं, परंतु आता तिथं एक वेगळी भूमिका बाळासाहेब थोरातांनी घेतलेली आहे की ते अ, काँग्रेसचं चिन्ह वगळून त्या ठिकाणी निवडणुका लढवत आहे, ज्या आगामी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, तर याकडे तुम्ही कसं पाहता? याला कुठेतरी अ, त्यांचा मानसिक पराभव म्हणायचा का की काँग्रेसचं सिम्बॉल सोडून ते अ, निवडणूक लढवत आहेत?
ते चुकीचं आहे. जर सिम्बॉलच लढवायचं असेल तर मग सगळ्या महाविकास आघाडीने मिळून एकत्रित बसून एक कॉमन सिम्बॉल मागावा. म्हणजे काँग्रेस पक्ष, अ, शरद पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष, माझा मूळ रिपब्लिकन पक्ष, आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून एक सिम्बॉल मागू शकतो. अशा प्रकारची भूमिका असणं चुकीचं आहे.
अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशामुळे अशा पद्धतीची भूमिका घेतली असावी?
नाही, आम्ही याबद्दल जास्त बोलू इच्छित नाही, कारण की शेवटी आम्ही आघाडीत आहोत. वयाने मायापेक्षा बाळासाहेब अ, थोरात हे अतिशय वयाने मोठे आहेत आणि मी या विषयावरती बोलणं अयोग्य होईल आणि ते त्यांनाही आवडणार नाही.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो, आपण सध्या अहिल्यानगरमध्ये आहोत आणि अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात पण एक अ, चांगलंच या ठिकाणी वातावरण आपल्याला आपल्याला दिसत आहे. तर आपला पक्ष या ठिकाणी उमेदवारी देणार आहे का? महाविकास आघाडीसोबत अ, आपण अ, या ठिकाणी युती करून लढणार आहात की इंडिव्हिज्युअल?
नाही, आम्ही तर महाविकास आघाडीसोबत आहोत आणि महाविकास आघाडीसोबत आम्ही युती करणार आहोत. आमचं काँग्रेससोबत जरी आमचं मनोमिलन आहे, त्यांनी आम्हाला सन्मानाने वागावं. सन्मानाने जर वागवलं नाही तर मग आम्हाला या महानगरपालिकेमध्ये वेगळा विचार करता येईल.
निश्चितच आपण अ, सध्या अ, राजेंद्र गवई यांच्यासोबत अ, चर्चा करत होतो आणि यामध्ये आपण पाहतोय की जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जर राहुरी मतदारसंघातून पोटनिवडणुकीत संधी मिळाली नाही तर हम तो डूबेंगे सनम तुमको भी ले डूबेंगे अशा पद्धतीची भूमिका घेत ते या ठिकाणी निवडणूक स्वबळावर लढतील आणि त्यांचा इंडिव्हिज्युअल उमेदवार अ, त्या ठिकाणी देतील हे त्यांनी या ठिकाणी निश्चित केलेलं आहे.